नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन रस्सा आणि चिकन अळणी. यासाठी कोणकोणते साहित्य घेतले आहे ते आपण पाहूयात. 500 ग्राम चिकन घेतले आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. कुकरच्या भांड्यामध्ये फोडणीसाठी तूप घालूयात. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये कांदा घालायचा. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. 2 ते 3 मिनिटं कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. 1 ते 2 मिनिटं पेस्ट चांगली परतून घ्यायची. त्यामुळे लसणाचा आणि आल्याचा कच्चापणा निघून जातो. त्यामध्ये आता आपण हळद पण घालून घेऊयात. चांगलं मिक्स करून घ्यायचं. जे चिकन होतं ते आता त्यामध्ये घालूयात. हे सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्यात थोडंसं मीठ घालायचं. चिकन चांगलं मिक्स करून झालं की साधारण 4 ते 5 मिनिटे चिकन आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. चिकन चांगलं परतून झालं आहे. आता आपण त्यामध्ये गरम करून ठेवलेलं पाणी घालूयात. आपण चिकन रस्सा बनवत आहे त्यामुळे पाण्याची क्वांटिटी आपण थोडीशी जास्त ठेवलेली आहे. कुकरचे झाकण लावून आपण साधारणपणे कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवणार आहोत. कुकरची शिट्टी होत आहे तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊयात. यासाठी इथे आपण घेतलेले आहे 2 चमचे खोबरे, कोथिंबीर, 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आहे, 1 टोमॅटो घेतला आहे, 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, 1 चमचा काळा मसाला घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. कढईमध्ये तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये कांदा परतून घेऊयात. कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये खोबरं आणि लसूण पण परतून घेणार आहोत. तसेच त्यामध्ये 1 ते 2 मिनिटांसाठी आपण टोमॅटोही परतून घेणार आहोत. हे सर्व साहित्य आपले परतून झालेले आहे. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचं. तोपर्यंत इकडे कुकरच्या 2 शिट्ट्या पण झालेल्या आहेत. कुकर थोडंसं थंड झाल्यावर त्याचं झाकण उघडले. तुम्ही पाहू शकता आपले चिकन एकदम परफेक्ट शिजलेलं आहे. जास्त शिट्ट्या दिल्या तर चिकनचा गाळ होण्याची शक्यता असते. आपलं चिकन शिजून तयार झालेलं आहे. त्यातून आता आपण चिकन अळणी काढूयात.
आपण वाटण तयार करून घेऊयात. सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचं. वाटण करतानाच आपण जो मसाला घेतला होता तो पण आता आपण त्यामध्ये घालणार आहोत. बारीक केलेले जे वाटण आहे ते आता आपण ताटामध्ये काढून घेऊयात. मसाला बारीक करताना थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. तयार केलेले जे वाटण आहे ते आता आपण चिकनच्या रस्स्यामध्ये घालूयात. चिकन शिजताना आपण ऑलरेडी मीठ घातलं होतं, त्यामुळे इथं थोडंसं मीठ कमी घालणार आहोत. साधारणपणे 10 ते 15 मिनिटं बारीक गॅसवरती रस्स्याला चांगली उकळी येऊन द्यायची. रस्स्याला चांगली उकळी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता चिकन रस्स्यालाही छानसा कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपलं चिकन अळणी आणि चिकन रस्सा बनवून तयार झालेला आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.